अडको न्यू नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील महानगरपालिका निवडणुका 2026च्या अनुषंगाने या ठिकाणी प्रचार रॅली चालू आहे. शिवसेनेच्या वतीने काल कवठा, जुना कवठा या ठिकाणी नारळ फोडून या प्रचाराला सुरुवात झाली, तर आज आसर्जन भागामध्ये देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी शिवसैनिक या ठिकाणी प्रचार करत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार ताई?
जय महाराष्ट्र. मी आरती नंदकुमार वैद्य, रामेश्वर काळे यांची पत्नी, प्रभाग क्रमांक 19 मधून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने समाजाच्या सेवेसाठी तत्पर उभी आहे. समाजसेवा हा विषय माझ्यासाठी नवीन नाही. माझ्या कुटुंबाला समाजसेवेचा वारसा आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या गावासाठी, समाजासाठी माझ्या वडिलांनी निस्वार्थ कार्य केले. समाजासाठी त्यांनी नेहमी मदतीचा हात पुढे केला. त्याचप्रमाणे माझ्या पतीनेही सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. आपल्या भागातील समस्या, कचऱ्याची समस्या, खराब रस्ते, सांडपाणी वाहतूक, आरोग्यविषयक समस्या, वैद्यकीय समस्या या समस्यांचे समाधान झाले पाहिजे. मी आपल्यासमोर आश्वासनाची यादी नाही तर प्रत्यक्ष कामाची तयारी घेऊन आली आहे. आपण मला संधी द्या. आज मला तुमच्या आशीर्वादाची, विश्वासाची गरज आहे.
असं म्हणतात की माहेरामध्ये एक बायलेकीला जो आहेर असतो तो बायलेकीनं मागण्याच्या अगोदर तिला देतात. आपण या गावामध्ये येऊन आज मागत आहात, तर तुम्हाला काय वाटते, गावाशी माहेर म्हणून काय देतील आपल्याला या ठिकाणी?
माहेर म्हणून नक्कीच मला ते सपोर्ट करतील, हा माझा विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासांना मी नक्कीच सोनं करेन त्यांच्या विश्वासाचं. आणि माझ्यासोबत असलेल्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या गावामध्ये शिवसेनेची रॅली आली आहे आणि शिवसेनेचे या ठिकाणी सर्व उमेदवार आपल्यासोबत आहेत. काय सांगणार त्यांना?
नमस्कार, माझे नाव दुर्गा खंडू वैद्य. मी आज तुमच्यासमोर एका विश्वासाने आणि आशेने उभी आहे. माझ्या काकांनी गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या गावाच्या विकासासाठी, लोकांचे प्रश्न व एकतेसाठी निस्वार्थ भावनेने काम केले. त्याच संस्कारात वाढलेली माझी बहीण म्हणजेच आरती दिदी आज ती आपल्याला समाजसेवेची संधी मागत आहे. शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी व गावाचा सर्वांगीण विकास हाच तिचा ध्यास आहे. ती आपल्या गावची मुलगी आहे. तिला आपल्या सर्व समस्या माहिती आहेत. तिने जवळून पाहिलेल्या आहेत व त्या सोडवण्यासाठी इच्छाशक्ती व ताकद तिच्यामध्ये आहे. म्हणून मी आज तुम्हाला विनंती करते की आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्य व विकासासाठी आरती नंदकुमार वैद्य शिवसेनेच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून तिला प्रचंड बहुमतांनी विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आसर्जन भागामध्ये आपण होतो. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी रॅली निघालेली आहे. अतिशय उत्साहात या ठिकाणी शिवसैनिक सर्वत्र या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.